शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस सव्वीससाठी विद्यार्थी संख्या वीस ऑक्टोंबरची ग्राह्य धरण्यात येणार आहे. याबाबतचं शासनाचं पत्रकसुद्धा आपण बघितलेलं आहे. परंतु महाराष्ट्र शासनाच्या मार्फत विद्यार्थ्यांची पटपडताळणी सर्व शाळांची होणार होती. पंधरा डिसेंबर याची डेडलाईन दिलेली होती, परंतु ही पटपडताळणी काही कारणास्तव होऊ शकली नाही. परंतु ही पटपडताळणी नवीन वर्षात होणार असून जिल्हा अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली महसूल आणि शिक्षण विभागाचे अधिकारी प्रत्येक शाळेची विद्यार्थ्यांची पटपडताळणी करणार आहेत. या संबंधीचा हा व्हिडिओ आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी गोपाल चव्हाण. तुम्ही पाहता at the rate way to info हे यूट्यूब चॅनल. या चॅनलवर पहिल्यांदाच तुम्ही आले असाल तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. महाराष्ट्र शासन शिक्षण संचालनालयाने प्रत्येक शाळेची पटपडताळणी करण्याचे ठरवले होते, ज्यामध्ये बनावट विद्यार्थ्यांच्या नोंदी अनियमितता रोखण्यासाठी ही पटपडताळणी होणार होती. परंतु ही पटपडताळणी डिसेंबरमध्ये झाली नाही, परंतु ही पटपडताळणी नवीन वर्षात होणार आहे. यांच्या मार्गदर्शनामध्ये ती पटपडताळणी पूर्ण करण्यात येणार आहे. याबाबत महाराष्ट्र शासनाने परवानगीसुद्धा दिलेली आहे. या पटपडताळणीमध्ये कोणती माहिती तपासल्या जाणार आहे तर शाळामधील बनावट विद्यार्थी हे तपासण्यात जाणार आहे. You dash plus आणि तुमच्या हजेरीवर असणारे विद्यार्थी यासंबंधीची माहिती तपासल्या जाणार आहे. तसेच परीक्षेला उपस्थित विद्यार्थी आणि त्यांचे पेपर यासंबंधीची माहिती पडताळून पाहिल्या जाणार आहे. त्यामध्ये अनियमितता आढळली तर संबंधित शाळांवर कारवाई सुद्धा होणार आहे, असा इशारा सुद्धा शिक्षण विभागाने दिलेला आहे. संच मान्यता दोन हजार पंचवीस सव्वीससाठी जरी वीस ऑक्टोबरची पटसंख्या ग्राह्य धरल्या जाणार आहे, परंतु चालू शैक्षणिक सत्राची संच मान्यता ही फायनलाइज जानेवारीमध्ये होणार आहे आणि जानेवारीमध्ये ही पटपडताळणी झाल्यानंतर सर्वांची संच मान्यता क्रिएट केल्या जाणार आहे. म्हणून आपण संच मान्यतेसाठी जे विद्यार्थी फॉरवर्ड केलेले होते त्यासंबंधीची सर्व माहिती आपण शाळेमध्ये अद्ययावत ठेवणे, म्हणजेच पटपडताळणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना तुम्ही ती माहिती दाखवू शकले पाहिजे आणि ती माहिती you dash plus सोबत सुसंगत असली पाहिजे. यासंबंधीची कामे आपल्याला या काही दिवसामध्ये करून घ्यायची आहे. शाळा पटपडताळणीबाबतचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक करा. Thank you for watching.